नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर मस्त पावसाळी वातावरण आहे, मधनं मधनं पावसाच्या सरी पडत आहेत. अशामध्ये आपल्याला काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं. तर आज मी असाच एक बेत आखलेला आहे, तो म्हणजे अप्पमचा. अप्पम, त्याच्याबरोबर व्हेजिटेबल स्ट्यू आणि चटणी असा फक्कड बेत मी आज आखलेला आहे. आमच्या घरामध्ये हा मेनू सगळ्यांना खूप आवडतो, तर मी तुमच्याबरोबर आज ही रेसिपी शेअर करत आहे. हे अप्पम बनवण्याकरता ना आपल्याला तांदूळ लागणार आहेत. तर मी इथे हे दोन फुलपात्र भरून तांदूळ घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला साधारण तीन ते चार तास भिजत ठेवायचे आहेत. चार ते पाच तास होऊन गेलेले आहेत. आता हे तांदूळ आपण छान बारीक वाटून घेऊया. डोस्याचं आपण बॅटर कसं बनवतो तसं हे आपण स्मूथ असं हे वाटून घ्यायचं आहे. स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे आणि आता याच्यातलं ना मी एक वाटी बॅटर इथे काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला साधारण एक ते दीड वाटी पाणी घालायचं आहे आणि गॅसवर ठेवून आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. आपण जशी मोदकाची उकड काढतो ना तशी याची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. इथे मी एक वाटी बॅटर आणि एक वाटी पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे आणि आपण हे सतत ढवळत राहायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. मोदकाला जशी आपण उकड काढतो ना तशी आपल्याला याची उकड काढून घ्यायची आहे. ही बघा, ही छान घट्ट अशी उकड तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झालं की आपल्याला हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. ही उकड आता ना थंड झालेली आहे. तर आता आपल्याला ही उकड, तसेच मी इथे ना अर्धा वाटी जाड पोहे पाच मिनटं भिजत ठेवले होते ते हे पोहे आणि अर्धा वाटी आपल्याला ओला नारळ लागणार आहे. तर हे तिन्ही आपल्याला ना मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून हे तिन्ही एकत्र वाटून घ्यायचे आहे. इथे हे जे मी पोहे वापरलेत या पोह्यांच्या ऐवजी तुम्ही जर शिजवलेला भात असेल तर तो भात वापरलात तरीही चालेल. तर या तिन्ही गोष्टी आता आपण मिक्सरमधनं छान बारीक वाटून घेऊया, म्हणजे छान पेस्ट करून घेऊया. बारीक वाटून घेऊया म्हणजे पेस्ट करून घेऊया आपण त्याची. हे बघा, मस्त स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं आहे. हे बॅटर आता आपण आधी जे तांदूळ नुसते मिक्सरमधनं वाटून घेतले ना त्याच्यामध्ये हे बॅटर आपल्याला घालायचं आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आत्ता आपण जे बॅटर मिक्सरमधनं वाटून घेतलं, खोबरं, पोहे, उकड आणि पाणी, ते मी आता याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालावं लागेल. आपण उकड, पोहे आणि ओला नारळ घातला, त्याने याला एक छान प्रकारे जाळी येईल आणि छान सॉफ्ट असं हे अप्पम बनतील. आणि ही अप्पमची मी प्रॉपर तुम्हाला रेसिपी देत आहे. ही रेसिपी केरळ आणि श्रीलंकेमध्ये अशा प्रकारे बनवतात. माझ्या काकांची फॅमिली श्रीलंकेमध्ये काही वर्ष राहत होती, त्यामुळे आमच्या घरी हे अप्पम कायम बनवतात, म्हणून मी तुम्हाला आज ही रेसिपी शेअर करत आहे. तर याच्यामध्ये आपण आता थोडंसं पाणी घालूया आणि परत हे छान मिक्स करून घेऊयात. हे बघा, हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता ना याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि हे आपल्याला साधारण सात ते आठ तास आपल्याला आंबवायला ठेवायचं आहे. तर आता हे आपण आंबवायला ठेवून देऊयात. या अप्पमबरोबर ना आपण व्हेजिटेबल स्ट्यू आणि एक वेगळ्या प्रकारची चटणी सर्व करणार आहोत. तर आधी आपण व्हेजिटेबल स्ट्यू कसं बनवतात ते बघूयात. इथे मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, दोन गाजर बारीक चिरून घेतलेले आहेत, एक डब्बू मिरची चिरून घेतलेली आहे, थोडासा कढीपत्ता लागेल, दोन हिरव्या मिरच्या लागणार आहेत आणि इथे दोन बटाटे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही फरसबी, मटार हे सुद्धा घालू शकता. तसेच इथे ना मी दोन नारळांपासनं दूध काढून घेतलेलं आहे. हे दाट दूध आहे आणि नंतर दोनदा पाणी घालून आपण अजून एकदा हे दूध काढून घेतलेलं आहे. तर हे थोडंसं पातळ दूध आहे आणि दाट दूध आहे. तर आता आपण हे व्हेजिटेबल स्ट्यू बनवायला सुरुवात करूयात. कढईमध्ये ना मी एक टेबलस्पून कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर कोकोनट ऑइल नसेल तर तुम्ही साधं तेल वापरलं तरीही चालेल. आता त्याच्यामध्ये ना आपण या हिरव्या मिरच्या आणि कांदा, कढीपत्ता घालून आपण हे आधी छान परतून घेऊयात. याच्यामध्ये ना बाकी कुठलेच मसाले येत नाहीत. हिरवी मिरची आणि नंतर आपल्याला थोडासा अर्धा चमचा मिरी पावडर लागणार आहे, पण ती मिरी पावडर बारीक नाही, थोडीशी अशी कुटून घेतलेली मिरी पावडर लागणार आहे. एवढंच याच्यामध्ये मसाले जातात. तर आता हा कांदा आपला थोडासा रंग बदलला की त्याच्यामध्ये बाकीच्या भाज्या घालूयात आणि त्या पण छान परतून घेऊयात.
याच्यामध्ये मी बाकीच्या भाज्या घातल्या, बटाटा, गाजर आणि ढब्बू मिरची. आणि हे आता आपण एखाद दोन मिनटं परतून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी अर्धा चमचा साखर घालूया, मिरपूड घालूया आणि जे आपण नारळाचं पातळ दूध काढून घेतलेलं आहे ना, ते दूध याच्यामध्ये घालायचं आहे. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ, साखर, मिरपूड घातलेली आहे. आणि हे जे आपण नारळाचं दूध काढलं तेव्हा ते दुसऱ्यांदा आपण दूध काढलेलं आहे पातळ, ते मी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि याला आता एक छान झाकण लावून उकळी आणून द्यायची आहे. इथे मी हे पातळ दूध का घातलं तर आपण नारळ शिजताना, भाजी वगैरे शिजताना डायरेक्ट नारळाचं घट्ट दूध घातलं तर ते फाटू शकतं, तर म्हणून मी पहिले हे पातळ घातलेलं आहे दूध. आणि आता आपण याला एक छान उकळी आणून देऊया. उकळी आली की मग याच्यामध्ये आपण जे दाट दूध बनवलेलं आहे ते घालायचं आहे. याला हळूहळू उकळी यायला सुरुवात झालेली आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. मस्त वास सुटलेला आहे. आपण हे कोकोनट ऑइलमध्ये बनवलं आहे, त्यात नारळाचं दूध असल्यामुळे खूपच छान वास सुटलेला आहे. आणि याच्यामध्ये भाज्या छान मुरलेल्या आहेत आणि छान शिजलेल्या आहेत. आता ना याच्यामध्ये आपण हे दाट दूध काढलंय, पहिलं दूध काढलंय ते याच्यात घालायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि लागलीच गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे आपल्याला उकळवून द्यायचं नाहीये, तर आपण पटकन गॅस बंद करून टाकूयात. आपलं व्हेजिटेबल स्ट्यू तयार झालेला आहे. अप्पमची चटणी पण तयार झालेली आहे. आता आपण हे अप्पमचं पीठ बघूयात, जे काल आपण रात्रभर आंबवायला ठेवलं होतं. कोल्हापूरमध्ये प्रचंड गारवा आहे, पाऊस झाल्यामुळे इथे गारवा निर्माण होतो. तर आता आपण बघूया हे कितपत आंबलेलं आहे. तसं आंबलेलं आहे, खूप आंबलं नाही आहे पण तरी हे थोड्याफार प्रमाणात आंबलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात, थोडंसं पाणी घालूयात, मिक्स करून घेऊया. आंबूस वास तरी याला येत आहे, कारण याच्यामध्ये आपण ओलं खोबरं, पोहे हे सगळं घातलेलं होतं. तर हे छान मिक्स करून घेऊयात. आणि आपण ना आता अप्पम बनवायला सुरुवात करूयात. साधारण हे बघा एवढं पातळ लागेल आपल्याला.
अप्पम पात्र मिळतं, तर त्याला मी थोडंसं तेल लावून पाणी लावून ते मी छान पुसून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण हे बॅटर घालूया. साधारण एवढं आपल्याला ते पातळ लागणार आहे. आणि हे असं आपल्याला सगळ्या बाजूने छान पसरवून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि त्याच्यावर झाकण लावायचं आहे. मस्त जाळी पडली आहे बघा अप्पमला. अशा प्रकारे आपण अजून दोन तीन अप्पम बनवून घेऊयात आणि मग सगळं सर्व करूयात. मस्त गरमागरम असे हे अप्पम तयार झालेले आहेत आणि हे अप्पम गरमागरम खाण्यातच खरी मजा आहे. त्याच्याबरोबर आपण व्हेजिटेबल स्ट्यू आणि नारळाची चटणी बनवलेली आहे. अगदी झटपट होणारी अशी ही चटणी आहे. ही मी तुम्हाला सिलोनी पद्धत दाखवलेली आहे. आमच्या घरामध्ये हा बेत सगळ्यांना खूप आवडतो. तुम्ही पण या पद्धतीने हे अप्पम नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.